मी स्वतः किती संकटात असेन आणि माझ्या जिल्ह्यामध्ये कितीही जातीवादाचं विषारी राजकारण होत असेल, मी गोपीनाथ मुंडेची लेक आहे. एका मराठा बांधवाला विजयी करण्यासाठी मी आलेली आहे. माझ्या जिल्ह्यातल्या लोकांनी सुद्धा मला आदरणीय राधाकृष्ण विखे पाटलांचा नियमित फोन यायचा आणि त्यांनी खूप तळमळ आपल्या लेकरासाठी त्यांची होती. ते मला सारखे फोन करत होते. मी त्यांना वचन दिलं होतं की माझ्याकडे मोदी आणि गडकरींच्या सभा झाल्यानंतर त्याच दिवशी, आता गडकरी एका हेलिकॉप्टरमधून उडाले आणि दुसऱ्या हेलिकॉप्टरमधून इथे आम्ही आलो आणि ते वचन मी इथे येऊन पाळलेलं आहे. सुजय विखे उमेदवार म्हणून उभे आहेत आणि आपल्याला प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी एक एक मत महत्वाचं आहे. मी स्वतः किती संकटात असेन आणि माझ्या जिल्ह्यामध्ये कितीही जातीवादाचं विषारी राजकारण होत असेल, मी गोपीनाथ मुंडेची लेक आहे. एका मराठा बांधवाला विजयी करण्यासाठी मी आलेली आहे. माझ्या जिल्ह्यातल्या लोकांनी सुद्धा पाहत आहे. जात पात धर्म हे कधी मानलंच नाही अशा पक्षामध्ये आम्ही आहोत. मुंडे साहेबांच्या रक्ताचे गुण आमच्यामध्ये आहेत आणि तुमच्यासाठी माझं आणि तुमचं नातं अभूतपूर्व आहे. खरं तर मोदीजींची सभा झाली होती, आमचे बंधू सुद्धा येऊन गेले. मी म्हणलं बाबा माझी सभा नाही झाली तर भागते का, मला जरा बीडमध्ये प्रॉब्लेम आहे. पण नाही, आज मी वचन दिलं होतं विखे पाटील साहेबांना आणि मी आले. परंतु आज अशी परिस्थिती निर्माण झाली होती की आम्ही माजलगावला असताना हेलिकॉप्टर उडायची तयारीच नव्हती. ते हेलिकॉप्टरवाले म्हणत होते खूप ढग आहे, खूप रिस्क आहे. मग आम्ही असं ठरवलं की तिथून ऑनलाईन भाषण करावं. असं सुजय विखे तयार झाले. म्हणलं असलं काही करू नको बाबा, लोक म्हणतील ते आल्या नाही, उगाच गडबड होईल. त्याच्यामुळे म्हणलं काही कर. आणि खरंच जीव मुठीत धरून आम्ही आपल्या एवढ्या आभाळ वाऱ्यात आलो, कारण तुमचं वारं पुन्हा आम्हाला सहन होणार नाही म्हणून आलो. तर तुम्ही येणाऱ्या 13 तारखेला माझंही मतदान आहे, माझ्यासाठी मोठ्या देवीला ओटी भरा, भगवान बाबांचे आशीर्वाद घ्या आणि त्याच वेळी तुम्ही सुजय विखेंना विजयी करण्यासाठी आपलं मौल्यवान मत 13 मे रोजी आपण कमळाच्या फुलाचं बटन दाबून द्या, ही आपल्या सर्वांना विनंती करते. आता काही खूप भाषण करायची गरज आहे का? काय देशाचे निर्णय, काय देशामध्ये होणार आहे, जगातली केवढी इकॉनॉमी भारत होणार आहे, तुम्हाला सांगायचंय का?
या देशामध्ये शेतकऱ्यांसाठी काय काय करायचंय आणि काय काय केलंय आणि काय काय राहिलंय तुम्हाला सांगायचंय का? मुख्यमंत्री ग्राम सडक योजना 25-15 नॅशनल हायवे सांगायचंय का? नाहीच सांगायचं. पण सांगितलं ना मी, सगळं सगळं सांगितलं मी. आता याच्यापेक्षा जास्त मी भाषण केलं तर मला हेलिकॉप्टरने उडता येणार नाही. त्यामुळे मला परत माझ्या मतदारसंघात जायचंय, कारण तिथं मीच मला वाचवू शकते आणि मलाच ती निवडणूक खेचायची आहे. तुमचे फक्त आशीर्वाद. ओ तुम्ही.
तर मंडळी, या होत्या पंकजा मुंडे. पंकजा मुंडे यांनी लढाईपूर्वीच हार मानली आहे का? कारण त्या म्हणाल्यात की मी अडचणीत असताना मराठा बांधवाच्या साठी मी आता इकडे आली आहे. तर मंडळी, बीडमध्ये निवडणुकीला जातीय रंग मिळतोय. मराठा विरुद्ध ओबीसी कार्ड खेळला जात आहे आणि जातीनिहाय आकडेवारी बीड जिल्ह्यामध्ये प्रसारित केली आहे. उन्हाची तीव्रता वाढत आहे तसा प्रचाराचा जोर देखील आता वाढू लागलेला आहे. बीड लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात विकासाच्या मुद्द्यांपेक्षा जातीचा मुद्दा पुढे येताना पाहायला मिळतोय. राज्यातील प्रमुख लढतींपैकी एक असलेल्या बीड लोकसभा निवडणुकीची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांच्यासाठी ही लढाई आता अत्यंत प्रतिष्ठेची होऊन बसली आहे आणि बीड ही प्रतिष्ठेची निवडणूक असलेल्या या मतदारसंघात ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष पाहायला मिळतोय. राज्यात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती आणि एका पक्षाविरुद्ध दुसरा पक्ष अशी निवडणूक होती आहे. मात्र बीड लोकसभा मतदारसंघ याला अपवाद ठरतोय, कारण बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी अशी पारंपरिक लढत यावेळी सुरू झालेली आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे यंदा ही लढाई टोकाला पोहोचल्याचं दिसून येत आहे. पंकजा मुंडे यांना बीडमधून बजरंग सोनवणे यांचं म्हणजेच मराठा उमेदवाराचं आव्हान आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीचा बीड हा केंद्रबिंदू असल्याने यंदा येथील निवडणुकीला जातीय रंग लागल्याचं दिसतं आहे. बीड जिल्ह्यामध्ये जशी उन्हाची तीव्रता वाढतीये तसा प्रचाराचा जोर देखील वाढू लागलेला आहे. बीड लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात विकासाच्या मुद्द्यांपेक्षा जातीचा मुद्दा पुढे येताना पाहायला मिळतोय. पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये थेट लढत होत असल्याने मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद आणखी तीव्र होताना दिसून येतोय. बीड जिल्ह्यामध्ये यापूर्वी जेवढे खासदार निवडून आलेले आहेत त्यांची जात कधीच काढली गेलेली नाही आणि असं सांगत धनंजय मुंडे यांनी आजपर्यंतच्या खासदारांची यादी ही वाचून दाखवली. तसंच आता आमची जात का काढली जाते असा सवालही त्यांनी उपस्थित केला. दरम्यान जाहीर भाषणामध्ये धनंजय मुंडे यांनी निवडणुकीत जात येत असल्याचं म्हटलंय. बजरंग सोनवणे यांनी देखील त्यांना प्रत्युत्तर दिलंय. या निवडणुकीमध्ये आमच्यासाठी कोणतीही जात हा मुद्दा नाहीये, आम्ही सेक्युलर विचारांचे आहोत. याउलट धनंजय मुंडे यांच्यामुळेच निवडणुकीत जात हा फॅक्टर चालवत असल्याचा आरोप सोनवणे यांनी केलाय. बीडमधील जातीनिहाय आकडेवारी ही बीड जिल्ह्यातील जातीनिहाय मतांची आकडेवारी ही अंदाजे मराठा 7 ते 7.5 लाख असल्याचं सांगितलं जात आहे. वंजारी हे 4.5 ते 5 लाख असल्याचं सांगितलं जात आहे. दलित 2 ते 2.25 लाख असल्याचं सांगितलं जात आहे. मुस्लिम 2.25 ते 2.5 लाख असल्याचं सांगितलं जात आहे. OBC म्हणजेच माळी आणि धनगर 2 ते 2.5 लाख असं सांगितलं जात आहे. तर बीड जिल्ह्यात 21 लाखांपेक्षा अधिक मतदार आहेत. जातीय उमेदवाराला जास्त हवा बीड जिल्ह्याच्या निवडणुकीमध्ये जातीचा मुद्दा पुढं येण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण सांगितलं जात आहे. बीडमध्ये झालेलं मराठा आरक्षणाचं तीव्र आंदोलन आणि त्यातच लागलेल्या लोकसभेच्या निवडणुका, यंदाच्या निवडणुकीत मराठा आणि OBC उमेदवार एकमेकांच्या समोर उभे असल्याने दोन्ही समाजांमध्ये आता जातीय तेढ निर्माण होताना पाहायला मिळते. यापूर्वी देखील लोकसभा निवडणुकीत जातीचा मुद्दा असायचा, मात्र यावेळेस या मुद्द्याला जास्त हवा मिळते असं सांगितलं जात आहे आणि याचे परिणाम येणाऱ्या vidhansabha निवडणुकीवर देखील होतील असं काही ज्येष्ठ पत्रकारांना वाटतंय. बीड जिल्ह्याची खंत वाटते असं देखील बोललं जात आहे. बीडमध्ये सध्या जातीच्या मुद्द्यावरून प्रचार सुरू असताना दुसरीकडे पंकजा मुंडे यांना दोन ठिकाणी मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून मराठा बांधवांच्या आक्रोशाचा सामना करावा लागला. त्यामुळे पंकजा मुंडे यांनी मराठा आंदोलन नसून मुद्दाम जातीय तेढ निर्माण करण्यासाठी सुरू असलेला प्रायोजित कार्यक्रम असल्याचं म्हटलेलं आहे. बीड जिल्ह्यात यापूर्वी असं वातावरण निवडणुकीत कधीच पाहायला मिळालं नाही. बीड जिल्ह्यात सध्या जे चित्र निर्माण झालंय त्यामुळे बीड जिल्ह्याच्या भवितव्याची चिंता वाटत असल्याची खंत देखील पंकजा मुंडे यांनी वर्तवून दाखवली आहे, बोलून दाखवली आहे. जातीवाद फोफावणं धोक्याची घंटा असल्याचं ते म्हणाल्यात. दरम्यान बीड जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीला जातीय रंग हा काही पहिल्यांदा लावला जातोय असं अजिबात नाहीये. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्यापासून बीडची लढत कायम मराठा विरुद्ध वंजारी अशीच राहिलेली आहे. मात्र या निवडणुकीमध्ये जाती जातीतील तेढ रस्त्यावर पाहायला मिळत आहे. पण हा जातीयवाद असाच फोफावत राहिला तर भविष्यातील राजकारणाविषयी ही धोक्याची घंटा आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
लोकसभा मतदारसंघातील चौथ्या टप्प्यातील महत्त्वाच्या मतदारसंघांपैकी असलेल्या बीड लोकसभा मतदारसंघात यंदा चांगलाच जातीयवादाचा रंग चढल्याचं बोललं जात आहे. pantpradhaan नरेंद्र मोदींच्या सभेनंतर येथील वातावरण आणखी रंगतदार बनलेलं आहे आणि त्यातच मोदींच्या सभेनंतर महायुतीच्या उमेदवार असलेल्या पंकजा मुंडे यांची एक ऑडिओ क्लिप देखील व्हायरल झालेली होती आणि या क्लिपच्या संदर्भात पंकजा मुंडे यांनी स्वतः स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्या म्हणाल्या, खरं तर ती क्लिप अदखलपात्र आहे, तुम्ही हजार वेळा ऐका, ही क्लिप ऐकल्यावर तुम्हाला यात काहीही नाही हे कळेल, असं पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे. विशेष म्हणजे मोदींची सभा झाल्यावरच ही क्लिप व्हायरल का झाली असा सवाल देखील पंकजा मुंडे यांनी केलेला आहे. दरम्यान बीड लोकसभेसाठी 13 मे रोजी मतदान होत आहे आणि 48 तासात येथील प्रचाराच्या तोफा पुढच्या 24 तासात ह्या प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. तर रविकांत राठोड राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, जे सध्या महायुतीसोबत आहेत. मंत्री धनंजय मुंडे यांचे ते समर्थक आहेत. मुंडेंच्या टीमने त्यांच्याशी संपर्क केला होता. त्यावेळी त्या उमेदवाराने पंकजा मुंडेंनी स्वतः बोलावं असं सांगितलं होतं. त्यामुळे मी फोन करून बोलले. माझा व त्यांचा परिचय नाही, माझ्याकडे त्यांचा नंबर देखील नाही किंवा संपर्क क्रमांकही नाही. माझ्या कार्यकर्त्यांनी फोन लावून दिल्यानंतर मी त्यांच्याशी बोलले. मी अगदी स्पष्टपणे बोलत होते. त्या क्लिपमध्ये मी म्हणाले की माझ्या अवकातीप्रमाणे मी त्यांना मदत करेल, मी असं त्यांना आश्वासन दिलेलं आहे. विशेष म्हणजे मुद्दामहून ही निवडणूक एका पीक पॉईंटवर असताना ही क्लिप बाहेर आणलेली आहे. आपण बघितलं तर मी त्यांना ओळखत देखील नाही, पण धनंजय मुंडे यांनी मला सांगितल्यामुळे मी बोलले. त्यात आमचा सहकारी असलेल्या पक्षाचा उमेदवार नसावा अशी भावना प्रत्येकाचीच असते आणि असं स्पष्टीकरण यावेळेस पंकजा मुंडे यांनी व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिपच्या संदर्भाने दिलेलं आहे. आणि या निवडणुकीमध्ये अनेक चढ उतार अनुभवलेले आहेत. या निवडणुकीमध्ये अफवा पसरवल्या गेलेल्या आहेत, पण मी मागचे 22 वर्षांपासून कॅलिबर सांभाळून काम करते आहे. मला आज या निवडणुकीमध्ये वेदना झाल्या, पण शेवटी मी जिल्ह्यातील लोकांना वेगळ्या वळणावर नेत आहे आणि असं त्या म्हणालेल्या आहेत. यंदाच्या लोकसभा निवडणुकीचा अनुभव उमेदवार म्हणून पंकजा मुंडे यांनी ABP माझा या वृत्तसंस्थेशी बोलताना सांगितलेला आहे. मोदीजींच्या सभेला दुप्पट गर्दी झाल्याचं देखील त्या म्हणाल्या. pantpradhaan नरेंद्र मोदींच्या सभेला जागा पुरली नाही. आम्हाला जी अपेक्षा होती त्यापेक्षा दुप्पट गर्दी झाली. ज्या पद्धतीनं ही निवडणूक हेल्दी वातावरणात आणि वेगळ्या उंचीवर झाली आहे, कार्यकर्त्यांचा अप्रोच हा निर्भीड आहे आणि मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील आहे, असं पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे.